पाटील आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 2142, आठव्या राऊंड अखेरीस मिळालेली मते 17,784. अर्जुन मारुती दोडकेकर आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 75, आठव्या राऊंड अखेरीस मिळालेली मते 622. खोराटे मानसिंग गणपती आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 1723, आठव्या राऊंड अखेरीस मिळालेली मते 8399. प्रकाश परसराम पांडुरंग कुटरे आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 45, आठव्या राऊंड अखेरीस मिळालेली 212. हॅपी अप्पी ॲलियस विनायक विरगोंडा पाटील आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 1571, आठव्या राऊंड अखेरीस मिळालेली मते 9510. अशोक शंकर आर्दाळकर आठव्या राऊंडमध्ये मिळालेली मते 69.
संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष वेधले ठरलेल्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांनी लीड घेतलेला आहे. आपल्यासोबत भरमूआण्णा पाटील आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. भरमूआण्णा, शिवाजीराव पाटलांनी लीड घेतलेला आहे, काय सांगाल?
या मतदारसंघात जे 10 वर्षात जे काम झालं, 10 वर्षात जे त्या प्रतिनिधींनी काम केलं ते समाजाला भावलं नाही, समाजापर्यंत ते पोचलंच नाही आणि ठराविक मक्तेदारी निर्माण झाली. त्यामुळं त्या ह्या लोकांना चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना बदल हवा होता आणि शिवाजीराव पाटील हे नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा. गेल्या वर्षीसुद्धा दुर्दैवाने त्यांचा थोडक्यात पराभव झाला आणि त्या पराभव झाल्यानंतर ते थांबले नाहीत. या मतदारसंघात लोकांशी संपर्क कायम ठेवला आणि काय आपल्या शक्य असेल तेवढं काम, म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी रोजगार मेळावे घेतले, आरोग्याच्या शिबिरं घेतली आणि लोकांच्या जनतेपर्यंत येत राहिले. संपर्क तुटला नाही, तोडला नाही आणि सर्वसामान्य माणसांना एक विश्वास निर्माण झाला आणि म्हणून ह्या वेळेत काही झालं तरी बदल होणारच. म्हणजे सूर्यप्रकाश एवढं सत्य होतं, सत्य होतं आणि ते सत्य आता प्रत्यक्षात उतरणार एवढं तुम्हाला निश्चितपणानं सांगतो.
भरमूआण्णा, त्याच पद्धतीनं शिवाजीराव पाटील सुरुवातीला भाजपकडून इच्छुक होते, नंतर त्यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून उमेदवारी ह्या अर्ज भरला, निवडणूक लढवली, याबद्दल काय सांगाल?
आणि ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघाला अपक्षांनाच विजय मिळतो हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. भरमू सुबराव अपक्ष निवडून येऊन, अपक्ष निवडून येऊन महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री झाला आणि या गडहिंग्लज उपविभागात पहिल्यांदा मंत्री होण्याचा मान चंदगड तालुक्याला मिळाला, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. म्हणजे अपक्ष आणि पक्ष याचा कधीही संबंध चंदगड तालुक्यानं ठेवला नाही, चंदगड तालुक्यानं ठेवला नाही. आणि अपक्ष आणि पक्षाचा विषयच नाही. माणूस, काम करणारा माणूस हा विषय महत्त्वाचा तिथे मानला जातो आणि त्या पद्धतीनं आजची निवडणूक झालेली आहे, अपक्ष असले तरीसुद्धा. आणि त्याशिवाय त्याशिवाय तुम्हाला सांगतो, ह्या शिवाजीरावांचा संबंध भाजपच्या वरिष्ठांशी, विशेषतः फडणवीस साहेबांचा जी संबंध आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. त्यामुळं तो एक बेनिफिट सगळ्यांना ह्या तालुक्यात विशेषतः बेनिफिट आपल्याला मिळालेला आहे, एवढं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून इथे किती कमी जास्त झालं असलं तरी, गडहिंग्लज तालुक्यात कमी जास्त झालं असलं तरी सुद्धा चंदगड तालुका प्रचंड मतानं विजय करणार.
त्याच पद्धतीने एकच एकच म्हणजे शिवाभाऊंची पुढील राजकीय वाटचाल कशी असेल? तालुक्यात औद्योगिक प्रकल्पांची गरज आहे का? आता मोठं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे, कसं असेल?
ते त्यांच्या कर्तृत्वावर बरंचसं अवलंबून आहे. मी ते सगळं आज सांगणं बरोबर नाही, बरोबर नाही. कदाचित मी आज बोललो आणि उद्या झालं नाही. हे बरोबर नाही. ते कर्तृत्वावर त्यांच्या अवलंबून आहे. ते काय कर्तृत्व करतात ते समाजासमोर दिसणार आहे.
सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामॅन अशोकराव मते यांच्यासह धनंजय शेटके, गडहिंग्लज.